आपल्या जो पूर्व विदर्भ आहे नागपूर विभागातील, त्यातील आपण गडचिरोली, गोंदिया गोंदिया नंतर जो पार्ट काही पार्ट नागपूरचा, तसेच गडचिरोलीत आपण पाहत असता मोस्ट मह महत्त्वाचं जे पीक आहे हे धान पीक आहे व धान पिकासाठी आपल्या गडचिरोलीमध्ये दोन प्रकारच्या ज्या पद्धती आहे ह्या पे आपण वापरतो. एक म्हणजे रोवणी पद्धत आणि दुसरी म्हणजे ब्रॉडकास्टिंग, त्याला फेकीव पद्धत किंवा आवत्या पद्धत असे सुद्धा म्हणतात. त्याचप्रमाणे आता जी तिसरी पद्धत नवीन जी आहे ती पंजाब ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी यांनी दोन हजार तेरा ते सोळाच्या दरम्यान डायरेक्ट सीड राईस याच्यासाठी बनवली. आजपर्यंत पेरणी मशीन ही सर्व पिकासाठी अवेलेबल होती, परंतु धानासाठी ती अवेलेबल नव्हती. कारण की जर आपण पाहत असता या दोन धानातील जे अं धानाचे जर हे आहे तर ते स्लाईडली होत नाही आणि याच्यामुळे आपल्याला धानाचे जे पेरणी पद्धत आहे हे बऱ्याच मशीनद्वारे त्यांनी प्रयत्न केले, परंतु ते शक्य झाले नाही. परंतु आता यांनी एक ब्रश सिस्टीम आपल्याला डेव्हलप केलेली आहे. या सिस्टीममध्ये जे पेरीव पेरीव धान आहे ते व्यवस्थित प्रकारे एका एका टाईममध्ये दोन ते तीन दाणे हे एका वेळेस जमिनीत जा चार ते पाच सेंटीमीटर जातात. त्याचप्रमाणे याच्यातले जे प्लेटमधील जे अंतर आहे या प्लेटमध्ये दोन धानातले अंतरसुद्धा हे व्यवस्थितपणे मेंटेन केल्या जाते. तसेच आपण जर खाली पाहत असाल तर दोन आपल्याला फाड दिसत आहे, तर या फाडमधील अंतर आपण जवळपास तीस सेंटीमीटर ते पंचवीस सेंटीमीटर घेतो. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना आवश्यकतेच्या गरजेनुसार ते वेगवेगळ्या पिकासाठी याची कमी जास्त करू शकतात. त्याचप्रमाणे आपण पाहत असाल की या साईडला इन्क्लाइन प्लेट दिलेली आहे व या प्लेटमुळे शेतकऱ्यांना प्रति एकर कित कोण किती प्रकारचे धान पडावे तर याकरिता एकरी दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी एवढं आपण एकरी जे आहे ते धानाचे ॲडजस्टमेंट करू शकतो. त्याचप्रमाणे यातले सर्वात महत्त्वाचं आहे की बऱ्याच वेळ पेरणी करताना पेरणी मशीनमध्ये खोली जर हे चार ते पाच सेंटीमीटरच्या खोली खाली गेले तर ते धान व्यवस्थितपणे निघत नाही. त्याकरिता यांनी एक डेप्थ व्हीलची ॲडजस्टमेंट दिलेली आहे. या डेप्थ व्हीलद्वारे आपल्याला धान जे आहे ते विशिष्ट एका अंतरावर जमिनीत सोडल्या जाते. त्याचप्रमाणे यालासुद्धा ॲडजस्टमेंट करण्यासाठी आपल्याला हा एक नट बोल्ट दिलेला आहे. या नट बोल्टमुळे आपण ही जी ॲडजस्टमेंट आहे ही करू शकतो. हे खाली केल्यानंतर आपण जेवढ्या खाली हा व्हील ठेवू तेवढंच आपलं बियाणं जे आहे ते वर सुटेल. तसेच याला धानासोबतच खताची सुद्धा सोबत खतसुद्धा दिल्या जाते व याचा जो यामुळे जो आपल्याला एकरी पेरायचा खताचा आणि धान पेरायचा खर्च आहे तो एकत्रच येतो व जवळपास एका एकराला पेरण्याकरता आपण एक तास जर पकडला तर सातशे ते आठशे रुपये खर्च येतो. ही पद्धत यामुळे आता प्रचलित होत आहे की आपण जे आता पारंपरिक पद्धत आपण रोवणी पद्धत वापरतो, पण रोवणी पद्धतमध्ये जर आपण पाहता की पहिले परे टाकायचा, त्याकरिता शेतीची मशागत करावं लागते. त्याचप्रमाणे परे पंधरा ते वीस दिवसानंतर झाल्यानंतर पेरा पेरण्यासाठी असतो, परंतु मजुरांच्या तुटवड्यामुळे बऱ्याच जणांचे पेरणे हे जे पर्याय आहे वीस ते पंचवीस नर्सरी जे आहे ते लेट जातात व त्याच्यामुळे निश्चितच त्यांच्या पिकावर परिणाम होतो. त्याचप्रमाणे दुसरं जर पाहत असता की आपण जेव्हा रोवणी करतो तेव्हा मुळाचं आपण जे पर्याचे जे हे राहतात संच ते आपण एकाच जागेवरून दुसऱ्या जागेला ट्रान्सप्लांटिंग करतो, त्यामुळे रूट डॅमेज किंवा रूट शॉक हा एक मोठ्या प्रमाणात होतो व त्यामुळे चांगल्या प्रकारचे फुटवे त्याला येत नाही. व आज पाहत असा एकरी जर आपण पाहिलं तर तीन ते चार हजार रुपये खर्च हा आपल्या रोवणी पद्धतीमध्ये येतो व तो खर्च एवढा असतो की त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचा त्यावर तीस ते चाळीस टक्के हा खर्च फक्त रोवणीवरच जातो. त्याला एक पर्याय म्हणून हा एक शब्द आहे. या आपल्या भागात बऱ्याच ठिकाणी आवत्या म्हणजे फक्त फेकून धानसुद्धा घेतला तर त्यालासुद्धा एक चांगला पर्याय व उत्पन्नाला हा जवळपास सारखाच आहे. फक्त याच्यामध्ये जे सर्वात महत्त्वाचं येते ते गवताचं व्यवस्थापन आहे, कारण एक वेळ पेरणी झाल्यानंतर पाणी पडल्यानंतर जो तण येतो त्याचं जे व्यवस्थापन करण्यासाठी जे शिफारस पद्धतीने दिलेलं आहे त्याप्रमाणे जर त्यांनी व्यवस्थित प्रमाणे केलं तर निश्चितच हा एक आपल्या धान पेरणी हा सर्वात महत्त्वाचा घटक ठरेल. त्याचप्रमाणे या या मशीनचं दुसरं पेरणी म्हणजे दुसरी पेरणी घेण्याकरिता सुद्धा याचा झिरो टील म्हणून सुद्धा आपण वापर करू शकतो. एक वेळ जर आपलं धान निघालं तर या दोन सरीमधील अंतर मधामधलं जे आहे त्यामध्ये आपण या लाईनमध्ये आपण हरभरा, मक्का जोही आपण सेकंड क्रॉप घेतो लाखोडी, ते या पद्धतीने कोणत्याही शेताची मशागत न करता आपण ओ त्या ओलाव्यावरच घेऊ शकतो. त्यामुळे यामुळे या पेरणीचा रब्बी, खरीप आणि रब्बी इथं दोन्ही आपण वापर करून आपला जो रब्बीचा जो एरिया आहे तो निश्चितच आपण या वाढवू शकतो व शेतकऱ्यांना ही मशीन उपयुक्त ठरेल. तरी माझी सर्व शेतकरी मित्रांना अशी विनंती आहे की त्यांनी निश्चितच या कृषी विज्ञान केंद्रात ही यंत्र आहे याला भेट द्यावी. तसेच जर लागेल तर आपण शेतकऱ्यांच्या शेतावर एक एकर किंवा दोन एकराच्या प्रायोगिक तत्वावर सुद्धा हे यंत्र आपण भाडे तत्वावर.